सर्व भारतीयांना उत्सुकता असलेल्या अयोध्येतील राम मंदिराचं येत्या 22 तारखेला उद्घाटन होणार आहे. देशभरातील नागरिकांनी दिवाळी साजरी करावी असं आवाहन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केलं. याच पार्श्वभूमीवर भाजपचे आमदार अतुल भातखळकर यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना पत्र लिहिलंय. या पत्रात त्यांनी नागरिकांना या सोहळ्याचं साक्षीदार होता यावं यासाठी 22 जानेवारीच्या दिवशी सार्वजनिक सुट्टी जाहीर करा अशी मागणी केली आहे. माध्यमांशी या पत्राबाबत बोलताना ते म्हणाले, त्या दिवशी घरोघरी दिवे लावून दिवाळी साजरी करण्याचा संकल्प करण्यात आलाय. अशात प्रत्यक्ष जाता येत नसलं तरी त्या दिवशी आपापल्या भागात वेगवेगळ्या कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलंय. नागरिकांना या सर्व प्रकारच्या कार्यक्रमांना उपस्थित राहता यावं, सोहळ्यात सहभागी होता यावं आणि या सोहळ्याचा आनंद लुटता यावा यासाठी त्या दिवशी शासनाने सार्वजनिक सुट्टी जाहीर करावी. तसेच खाजगी ऑफिसेसला सुद्धा तसे निर्देश देण्यात यावेत यासाठी मी हे पत्र लिहिलंय.
येत्या 22 जानेवारीला 550 वर्षाच्या संघर्षानंतर श्रीराम जन्मस्थानावर प्रभू रामचंद्राचं भव्य मंदिर उभं राहत आहे. या आनंद सोहळ्यात समस्त भारतीयांना सहभागी होता यावं याकरता 22 तारखेला केवळ सरकारी आस्थापना नव्हे तर खाजगी आस्थापनांना सुद्धा सार्वत्रिक जाहीर सुट्टी जाहीर करावी अशी मागणी करणारं पत्र मी माननीय एकनाथ शिंदेजी राज्याच्या मुख्यमंत्र्यांना आज पाठवलेलं आहे आणि मला पूर्ण विश्वास आहे की 22 जानेवारीला सुट्टी जाहीर होऊन समस्त महाराष्ट्रातल्या सर्व लोकांना 22 जानेवारीच्या या पवित्र ऐतिहासिक सोहळ्यामध्ये सकाळपासून संध्याकाळपर्यंत सहभागी होता येईल हा मला विश्वास आहे.